दुचाकीचा कट लागल्याने आधी बाचाबाची, नंतर हल्ल्यात रूपांतर झाले. ही घटना Amravati शहरातील नांदगाव पेठ येथील बस स्टॉप जवळ सव्वीस ऑगस्टच्या दिवशी रात्री घडली. नांदगाव पेठ परिसरात राहणारे अमोल अरुण चुडे वय वर्ष तेवीस राहणार धनगरपुरा नांदगाव पेठ, ऋषिकेश उर्फ बंटी गजानन आमले वय वर्ष एकोणतीस माडीपुरा नांदगाव पेठ आणि ऋत्विक राजेंद्र नाईकवाड वय वर्ष चोवीस इतवारीपुरा नांदगाव पेठ या तिघांना रोहित संदीप अमृते व त्यांचे इतर दोन साथीदार यांनी गाडीचा कट लागल्याचे कारणावरून त्यांच्यात भांडण झाले व चाकूने तिघांना जखमी केले. तिघांना तात्काळ जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. यात फिर्यादी ऋत्विक राजेंद्र नाईकवाड याच्या तक्रारीवरून रोहित संदीप अमृते, कृष्णा गणेश चुडे व अन्य दोन अनोळखी इसमांविरोधात कलम एकशे नऊ तीन पाच बी एन एस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेत नांदगाव पेठ पोलीस निरीक्षक दहा तोंडे यांच्या नेतृत्वात डीबी पोलिसांनी अवघ्या दोन तासातच रोहित संदीप अमृते, विशाल राजपूत, कृष्णा गणेश चुडे या तिघांना ताब्यात घेण्यात आले.